मित्रांनो नमस्कार. फायनली आता आम्ही तूर सोंगायला घेतलेली आहे. मांगीलाल भाऊ, आता आपण तूर सोंगतो आहे.
हो.
परंतु ही यावर्षी तूर सोंगत असताना काही जे आहे तर आपली 20% जे आहे, 20% मित्रांनो आजही आमची ओली आहे, हिरवी आहे. साईडचं झाड आपण बघू शकता की हे आता 8 दिवसानं तोडायला येणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये साईडचे झाडं तुम्हाला दाखवतो, थोडा कॅमेरा इकडे घ्या. तर मित्रांनो, हे आपण पाहू शकतो की आजही जे आहे हे एका झाडाचं आपल्याला ब्रँचेस असलेलं दिसतं. आणि या तर मांगीलाल भाऊ, हे यावर्षी तो जे आहे आपलं एका याचं मित्राचं तुम्हाला मी आता याचा हे दाखवतो.
बोला सर. बुड
तर हां, याचं बूड बघू शकता आपण, जास्त काही हे नाही.
बुड बघू शकता.
आणि जे हिरवी आहे ती आता परिस्थिती पाहू शकतो आपण, हे खाली असलेला माल आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये यावर्षी आपली तूर लेट होण्याचे काही कारण काय, का लेट झाली आपली?
लेट झाली सर, म्हणजे हे पाण्याच्यामुळं लेट झाली.
हां हां हां
ते पाणी दुवारीच्या मार खाल्ली तरी मार खाल्ल्यावर बाद आपली तूर नाही काय कमजोर नाही आली.
आणि धुवारी. पाणी जास्त. हा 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 म्हणजे आता पहा, मांगीलाल भाऊच्या वरही आपली तूर आता 1.5 फुटाने गेलेली आहे.
शेंगा. हो.
आणि त्याचं शेंगोट जे आहे हे आता 15-20 दिवसांना आणखीन मित्रांनो सोंगायला येणार आहे. यातले 30% भरलेली आहे, परंतु काही जी आहे तर ती अशी आहे.
ते आज आम्ही हे तोडा लागलो, हे आलेली आलेली.
आता हे आलेली तूर आहे, आम्ही तोडत आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे हिरवी आहे, आता इकडे दाखवा थोडं. तर हिरवीचं आता मित्रांनो याचाही जे आहे तर याचा लाग बघू शकता आणि याला असलेल्या जे आहेत पूर्ण शेंगा आणि आजही काही फुलं अवस्थेत ही आहेच. तर अशी 10-20% आता ही एक्स्ट्रा उर्वरित शिल्लक राहणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मांगीलाल भाऊ, हे आपल्याला आता 15-20 दिवसानं सोंगावं लागेल, बरोबर आहे की नाही?
हो, हे 15 दिवस.
परंतु याही परिस्थितीमध्ये याला 2 वेळा आम्ही खत दिलं होतं. जनरली लोक देत नाहीत, परंतु त्याचा हा परिणाम आहे. आणि फवारण्या आपल्या 3 फवारण्या झालेल्या आहेत.
3 फवारण्या झाल्या याले.
आणि आजही या परिस्थितीमध्ये आपण माल पाहतो आहे. तरी यावर्षी डुकरानेही म्हणजे 30% धुवारी आणि थंडीने त्रास दिला आणि 20% आम्हाला डुकराने त्रास दिला.
डुकरांना डुकरांना त्रास दिला.
तरी देखील आजची परिस्थिती आपण बघू शकतो. तर ही आता सोंगतानाचा व्हिडिओ, बरोबर आहे मांगीलाल भाऊ? हे बघा, आपण सोंगतानाचा व्हिडिओ दाखवला आणि इकडे या थोडं. तर मित्रांनो, आजच्याही परिस्थितीमध्ये जी आमची तूर आहे तर ही हिरवी असलेली, याच्या चारी बाजूला जी आहे तर शेंगा आपण ते बघू शकतो, आहे की नाही मांगीलाल भाऊ?
हो, परिस्थिती एक नंबर आहे.
काय परिस्थिती आता? हां हां
आता आलेली आपण मोडा लागलो.
हो हो हो
आणखीन आपली 10% हिरवी आहे, 90% आलेली आहे.
हां हां 90% आलेली आहे.
हो,
आणि आता पुढच्या वर्षी आपण ही लावायची का चारू लावायची?
एक हिरवलं तर चालू,
तर चारूपेक्षा कशी वाटली तूर ही?
चारूपेक्षा चांगली आहे तूर, पण ते चारू काही समजा आता लवकर येते, या जसं लेट येते काही.
हां, हो, लेट येते नाही.
या चेहऱ्याटी चांगली आहेच आहे,
पण व्हेरायटी हेच चांगली आहे.
हां हां पण जर धुवारी नसती मागील.
हा, धुवारी नसती समजा तर तूरच आज झाली आहे समजा.
आहे की नाही?
हा.
आताही होते आपल्याला, असं नाही.
तर असंही होते, पण कसं ते
होते, पण दोन तीन पोत्याचा मार बसला आपल्याला.
मार बसला, धुवारीचे बसला.
दोन पोत्याचा मार आपल्याला डुकरांनी दिला.
डुकरान दिला समजा.
आणि दोन पोत्याचा
हा.
दुवारीनं.
हा?
दुवारीनं.
धुवारीन दिला तो.
तर बघू पुढच्या वर्षी आता आणखीन वेगळं नियोजन करू आपण, एखादं खत जास्त टाकू, काही फरक नाही पडत.
हा हा आणि दुसरी व्हेरायटी पाहू अजून.
हा, आहे ना?
नाही, हेराटी हेच चांगली आहे. हे हेराटी चांगली हेच आहे.
बरं बरं बरं
या हेराटी सारखी हेराटीच नाही.
बरं बरं आणि आजही पाहतो आपण की परिस्थिती.
आजही बी पहा आपण. हे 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 शेंगा पहा, हे की कुठून शेंगा आहे याले.
हा, हा.
याचे हे डाळे पहा, हे डाळे. हे एका तुरले हे डाळे किती आहे याले.
म्हणजे आपण हा हा
आणि याचा फरदाव कुठून आहे?
हा हा
अशी शेंगा कोणाचीच तुरले नाही.
म्हणजे बुडापासून आणि आहेत.
बुडापासून फरदळ आहे.
फुलं, शेंगा आणि आता एका एका डांगीला जे आहे तर बघू शकतो, आजही याही परिस्थितीमध्ये जास्त किडी काही नाही आणि काही नाही आणि फवारी पण आपण काही जास्त आता एवढ्यात तर काढलीच नाही. तर ही अशी परिस्थिती आहे. पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं नियोजन करू आपण. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.